मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी Sage Soyre अध्यादेश काढला तर मुंबईत येऊन आझाद मैदान जाम करू असा इशारा OBC नेते लक्ष्मण हाके यांनी सरकारला दिलाय. मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेंना दिलेल्या शब्दानुसार सगळे सोयरेचा अध्यादेश काढला तर सरकार पुढच्या अडचणी वाढतील असा इशाराही हाकेंनी दिलेला आहे. तर एकीकडे मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेला जी मुदत आहे त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यांची जनजागृती शांतता रॅली सुद्धा Maratha आरक्षणासंदर्भातील आजच त्याची मराठवाड्यातली सांगता होतीये. अशातच आता मनोज जरांगे सगळे सोयरेच्या अध्यादेशाबाबत आणि त्या निर्णयाबद्दल सरकारनं पुढे काय पावलं टाकली आहेत, यानंतर आता काय निर्णय घेतायत याकडे लक्ष असेल. दुसरीकडे हाकेंनी सुद्धा याच मुद्द्यावरून सरकारला इशारा दिलेला आहे. जर असा निर्णय घेतला तर मुंबई जाम करणार असं त्यांनी म्हटलंय.
आमच्या सांगोला नगरीमधल्या, सांगोला तालुक्यामधल्या सर्व तरुणांनी, 18 पगड जातीच्या माणसांनी, OBC प्रवर्गातल्या माणसांनी आमचं सहर्ष असं स्वागत केलं आहे. एकदम शांततेच्या मार्गानं, सनदशीर मार्गानं आज आम्ही सांगोल्यामध्ये आलो आणि आत्ता तुमच्यासमोर व्यक्त होत असताना या गव्हर्नमेंटला आमचं सांगणं आहे की सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश जर maharashtra शासनानं काढला तरी आम्ही मुंबईला चलो mumbai असा आम्ही नारा देऊ आणि मुंबईमध्ये आझाद मैदान पॅक करू.
Zee 24 Taa.